एका तरुणाने स्टेटस ठेवला म्हणून अक्षरशः काही तासानंतर त्याचीच हत्या झाली. स्टेटसमध्ये तो म्हटला होता की शेठ, तुम्ही हवेत गोळ्या मारता, मी थेट छातीवर मारतो, रोख ठोक, जिस दिन मारूंगा छाती पे मारूंगा, असं त्याने स्टेटस ठेवलं. मात्र बाईकवरून आलेल्या दोन तरुणांनी गावठी कट्ट्यांनी फायर करत अक्षरशः तरुणाच्या शरीराची चाळण करून टाकली आहे. मृत तरुणाचं नाव आकाश कैलास मोरे, राहणार छत्रपती शिवाजीनगर, पाचोरा. आकाशच्या शरीरावर अनेक ठिकाणी गोळ्या लागल्या आहेत. कपाळावर एक, डोक्यावर चार, पाठीवर चार, छातीवर एक आणि डोक्याच्या मागे दोन, अशा एकूण बारा राऊंड फायर झाल्याची माहिती समोर येत आहे. आकाशला तब्बल बारा गोळ्या झाडण्यात आल्या. त्याच्यामध्ये अक्षरशः त्याच्या शरीराची चाळण झाली. हत्येनंतर मारेकरी निलेश अनिल सोनवणे व त्याचा एक अल्पवयीन साथीदार हे दोघे जळगावच्या दिशेने दुचाकीवर निघाले होते. मात्र त्यांच्या पण पाठीमागे काही लोक त्यांची हत्या करायला लागले हे कळताच त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात असल्याने जामनेर पोलीस ठाणे गाठलं आणि स्वतःला स्वाधीन केलं. शुक्रवारी रात्री पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास मसावदा नेरी मार्ग पोलीस ठाण्याबाहेर पोहोचले. त्यावेळेस ते घाबरलेल्या अवस्थेत होते आणि पोलीस स्टेशन कुठे आहे अशी विचारणा करत उभे होते. अखेर त्यांनी शरण येण्याचा निर्णय पोलिसांपुढे घेतला. या थरारक घटनेमुळे मुळाशी वाळू व्यवसायातील वाद असावा, वर्चस्व संघर्ष असल्याचे प्राथमिक अंदाज आहे. मात्र सोशल मीडियावर स्टेटस, रील आणि त्यातून निर्माण झालेली वैरभावना याचाही तपास पोलीस करत आहेत. पोलिसांचा तपास सुरू असून C C T V footage, mobile details व सोशल मीडिया पोस्ट यावर सखोल तपासणी केली जात आहे. पाचोरा शहरात या घटनेने खळबळच उडाली आहे. सव्वीस वर्षाचा आपला तरुण मुलगा गेल्यामुळे आई वडिलांनी एकच टाहो फोडला. भर चौकात ही हत्या झाली. मात्र दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. एका स्टेटसमुळे एका सव्वीस वर्षाच्या तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे.